आयुष्य होतं तेव्हा आपण कसे होतो? वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी पर्यंतचा माल आहे आपल्याकडे कीर्तनात बरं का. माल म्हणजे कांद्याचा नाही, आयुष्याचा माल आहेत ना आपल्याकडे. हां, चला आता ऐका समर्थांची भाषा आहे. सावध सावधान वाचवदा नारायण, सावध सावधान दतींत नक्क घेन दतींत नक्क असं. सावध सावधान वाचवदा नारायण. बस सावध व्हा आणि भजन करून घ्या का. आता ऐका बरं. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन. टाळी वाजवा मस्त पैकी. असा एक एक असा असा अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान, सावध सावधान वाचे वदा नारायण. बस चला. हो, दहा वर्ष बालपण, बालपणाचे किती झाले? बोला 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 बोला. मजा आता बरं का. वीस वर्ष तारुण्य, आता वीस वर्षाचं तारुण्य म्हणजे वीस वर्ष झाले. वीस वर्षाचं आयुष्य झाल्याच्या नंतर आपला बदल पहा किती. अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान, सावध सावधान वाचे वदा नारायण. दहा दहा किती झाले? बोला बोला बोला. हा, किती झाले? वीस. जरा जोरानं बोला, किती? बरं, अजून दहा टाका. चला शंभर पूर्ण करायचे बरं का आपल्याला. अजून दहा टाकले, टाका पटकन. मी तुम्हाला का दुरी तिरी नाही टाकायला राहिलो. म्हणा हा बोला. हा भैया लय लवकर लक्षात येतं आपल्याला. किती झाले? तीस. किती झाले? तीस. तीस वर्षाचं आयुष्य झालं का पहा आपल्यातला बदल. तीस वर्ष होती पुत्रदारा मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी, सावध सावधान वाचे वदा नारायण. बस आलं लक्षात. तीस वर्ष होती पुत्रदारा मागे फिरती, प्रपंच लागे पाठी. बस आलं लक्षात. मग तो कैसा परमार्थी. अजून दहा किती झाले? चला दहा, चाळीस. चाळीस किती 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 किती? चाळीस वर्षाचा आयुष्य झालं काय काय आपली कथा. चाळीस वर्ष झाली, डोळा चाळीसी आली, डोळ्यास बुरळ पडली, कैशी दूर आणि जवळी, सावध सावधान वाचवदा नारायण. हं? चाळीस वर्षाचं आयुष्य झालं. चाळीस वर्षाचं आयुष्य झालं ना, शिखर का इंद्रिय साथ सोडायला लागतं. आपण म्हणावं तात्या अहो गावात सप्ताह असला तर तुम्ही हरिपाठाच्या अगोदर असायचे, आता दिसते नाही गाड्या तिकडं. तात्या म्हणतो या वाटतं. मग अडचण काय? अडचण एकच आहे महाराज, असा पुढं पाऊल टाकला का नुसता खड्डा दिसतो.
म्हणजे डोळ्याचे काय झाले? खासड झाले रे बाबा, जुनी माणसं म्हणतात. मग जोपर्यंत डोळे चांगले, पहा बरं, डोळे चांगले ना तोपर्यंत ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी वाचून घ्या. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. बरं का माय, सात दिवस सप्ताह असला तर रोज काकड्याला यायचा. येते ना तुम्ही? हा बर, हा म्हणा ते म्हणा ते काय नाही, त्या सात दिवस म्हणायचं, पोराला म्हणायचं मला सोडून द्यायचं काकड्याला. सगळ्याच याचा बरं, म्हणजे इथल्या एका गावातल्या नाही. जा जा, मी तुम्हाला प्रमाण सांगणारे बोगस नाही. हं, आपण जावं परमेश्वराचं रूप, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. देवाला ओवळून घ्या. डोळे जोपर्यंत डोळे चांगले पाहता येतं ना तोपर्यंत देवाला पाहून घ्या, ओवाळून घ्या. लाजले गी माया आता कवना ओवाळू, आता कवना ओवाळू, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळो, देखिला देखिला माये देवाचा देव, माये देवाचा. देवाला पाहून घ्या मस्त पैकी. हा, देवाला रोज मंदिरात जा जा का डोळे चांगले तोपर्यंत, कारण आयुष्य बर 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 चला. डो महाराज म्हणतात चाळीस वर्ष झाली डोळा चाळीस आली, डोळ्यास भुरळ पडली कशी दूर आणि जवळ. बर अजून दहा टाका, चला पटपट पटपट. पन्नास, किती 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 पन्नास वर्षाचं आयुष्य झालं काय की आपली कथा. पन्नास वर्ष होती हलते दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती त्याशी म्हातारा म्हणती, सावध सावधान पाचवदा नारायण. बस बस. हा, पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंग. हे सुद्धा धोका देतात, हे धोका देतात, लक्षात आलं ना? मग चांगलं खा, चांगलं खा, लक्षात आलं ना? हा मग मी सांगितलं ना, हा म्हणून चांगलं खा. हे सुद्धा धोका देतात. अजून अहो काळी बोर केस होती डोक्याची, <laughs> रात्रीतून दुःख पडून गेलं, म्हणजे सफेद होऊन गेले. आपल्याला कॉल नाही आला, मिस कॉल सुद्धा नाही आला. आला का? आपल्या हातात काही नाही, पण लय घमेंड या माणसाला, हातात काय आहे नाही आपल्या. सुंदर काळी बोर केस होती, सफेद होऊन गेली, काय नाही करता आलं. बरं अजून दहा, हा पटकन चला. साठ, साठीची बुद्धी नाठी, टाळी वाजवा चला. मंग हाता आली काठी, आहे का काठी? हा बाबा काठीवर करा ती, हा वर करा अशी, हा ऐकून घ्या, आहे दीक्षिकर पहा आता. हा चला चला चला, हा नाही राहू द्या राहू द्या राहू द्या, पाहिलं मग ते कळलं पाहिलं सगळ्याला, ही संतांची भाषा आहे, ती का खोटी का रे? हा साठीची बुद्धी नाठी, मंग हाता आली काठी, वस वस लागे पाठी, त्याशी हसती कारटी. हा आलं आलं लक्षात तुमच्या बरं. साठ वर्षाचं आयुष्य झालं ना, ऐकता ना, साठ वर्षाचं आयुष्य झालं की सासूला घरात काही उमजत नाही, पण सोनाला बोलल्याशिवाय हा बस आलं लक्षात. मावशी हो तुमच्या पाया पडत, तुम्हाला एक सून असेल पहा बरं का, मग जबाबदार नाही, एक लेकरू म्हणून ऐका तुम्ही. तुम्हाला एक सून असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, पाच, बस झाले पाच.
पहा सुना असू द्या मावशी, कधीच सुनाला सासुरास करू नका, तुमच्या पाया पडतो बरं का. काही सासरे सुद्धा लई येडपटी, सुनाला शिवेगाळ करतात. अरे कोण्या जन्माला जाऊन भोगावं लागेल येडी हो. इथं सत्ताशैली शहाणपण गेलं बरं, मी त्याचं प्रमाण सांगणार आहे. म्हणून सुनाला कधी शिवीगाळ करू नये सासऱ्यानं, तो अधिकार नाही, लेक म्हणून आली आपल्याला. हा, कोण्या सासऱ्यानं बोलू नये, शिवीगाळ करू नये. तुम्हाला शिवीगाळ करणं आता बरं वाटेल, पण हे थोडंसं वय आपलं ढिल्लं झालं, अशा काटाकाट द्या सुना. आता कोणत्या वयात काढ द्या, आता ऐका बरं, ऐकू राहिले ना तुम्ही? म्हणून मावशी हो तुमच्या पाया पडतो. हे थोडंसं वय ढिल्लं झालं का अशा काटा काढ द्या वय आपल्या. आता त्या कोणत्या वयात काटा काढ द्या, अजून दहा टाका चला. हा पटकन पटकन. सत्तर ऐका ना, सत्तराची केली रचना, बसल्याने उठवेना, उठवेना चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण. सत्तर वर्षाचं आयुष्य झालं, वय झालं, बसल्या जागी बसलं, उठवत नाही, शेजारच्या मैत्रिणी का जाता येत नाही, मग कुठेतरी कोपऱ्याला बसावं लागत. आली मैत्रीण भेटायला तर मग पहा बरं, नवीन सुनबाई आलेली असते घरामध्ये, ती लेकराला पाळण्यात टाकीत, झोका देते, तरी लेकरू राहत नाही. आणि मग ती सून म्हणती, बाळा ए बाळा बाळा झोप. <laughs> कोपऱ्यात बोकडी, बोकडी लक्षात आली ना? पाच सुनायची सासू होती, आली ना? हा, असं जे आता आपल्याकडे घ्या बरं का, आता मी सांगतो का सुनायला शिवीगाळ करायची नाही. आता महाराज म्हणतात, जोवरी चळण का तोवरी म्हणती माझा. चळण म्हणजे पैसा, मानितीला न थोर, देह सुखाची या काजा, इंद्रिय मावळले आला बागुल आजा. बागुल बा, लोक म्हणायचे ग बागुल होईल बरं का, ही भीती मान. अरे शंभर एकराचा मालक होता, सत्ता गेली, शहाणपण गेलं, काय किंमत नाही राहत माणसाला. मग आहे तोपर्यंत किंमत ठेवा. हा चला अजून दहा टाका, आलं लक्षात आपल्याला. ऐंशी ना, चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी, पाण्याविन मछली जैसी, जीव होतो कासाविसी. चला अजून दहा. मग वर्ष झाली नव्वद, बोलवे नाही, वाचा बंद झाली. चला शंभर पूर्ण करा, हात वर करा असे मस्त बाकी, वर करून टाळी वाजवा जरा मस्त बाकी. चला एक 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 शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध वाचे वदना. बाबर समर्थांची भाषा किती गोड आहे. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. बस रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. म्हणून बाबू भजन करून घ्या.